डेसिमल फ्रॅक्शन आपल्याला कशा पद्धतीचा प्रश्न येऊ शकतो बघा परीक्षेमध्ये. प्रश्न आहे बघा इथं 2019ला आलेला प्रश्न आहे. 5000 3 tens म्हणजे 5000 plus 3 tens plus 7 tenth plus 800. बघा अशा पद्धतीचा प्रश्न आहे, पर्याय पण त्यांनी दिलेले आहेत. आता हा प्रश्न सोडवण्यापूर्वी त्याच्या खाली एक प्रश्न आहे बघा, place value of the digits in the number 164.379. बघा हा सोडवणं आपण काय, हा सोडवूयात आधी. हा सोडवला तर तुमच्या लक्षात वरचा प्रश्न येणार आहे. आता याची स्थानिक किंमत आपल्याला काय करायची, काढायची बघा. हां, याची स्थानिक किंमत किती आली तर 4 आली. या 6ची स्थानिक किंमत किती आली तर 60 आली. आणि ह्या 1ची स्थानिक किंमत किती आली तर 100 आलेली बघा. हां, आता राहिल्या दशांश चिन्हानंतरच्या पलीकडच्या संख्यांची स्थानिक किंमत. आता याची बघा कसं लिहायचं हे, तर 3/10, 3/10 म्हणजेच याची स्थानिक किंमत झाली 0.3. याची स्थानिक किंमत हे कसं लिहिणार, 7/100. याची स्थानिक किंमत झाली 0.07. आणि याची स्थानिक किंमत बघा हे कसं लिहिणार तर 9/1000 म्हणजे 0.009. बघा तर याची एकक स्थानी म्हणून 4 आली, हा दशक स्थानी म्हणून 60 आलं आणि याचं काय झालं 100 आली. हां, आता इथं काय आलं दशांश चिन्हानंतर नाही का पहिलंच घर आहे म्हणून 3/10, याला 3 दशांश असं म्हणतात म्हणून 0.3. इथं बघा 7 दशांश चिन्हानंतर 2 घर आहे दुसऱ्या स्थानी म्हणून 7/100, याला शतांश म्हणतात. आणि पुढं आहे 9/1000, याला म्हणतात सहस्त्रांश, 9 सहस्त्रांश. आता आपल्याला वरती काय सांगितलं आहे, 5000 plus 3 tens plus 7 tenth plus 8 hundredth. Hundredth म्हटलं आहे बघा, REDTH, तर टेन्थ म्हटलं आहे. या टेन्स आणि टेन्थ याच्यामध्ये फरक आहे बघा. मग बघूया आपण इथं बघा 5000 अधिक 3 टेन्स म्हणजे 30, त्याच्यानंतर 7 टेन्थ म्हटले, काय म्हटले त्यांनी, 7 टेन्थ म्हटले, 7 टेन्थ म्हणजे 0.7. त्याच्यानंतर बघा पुढं काय म्हटलंय, 8 हंड्रेड, 8 हंड्रेड म्हटलंय म्हणजे 0.0 8. बघा अशा पद्धतीनं आता यांची बेरीज करा. इथं बघा, इथं दशांश शून्य द्या, इथं काय नाही याचा अर्थ शून्य आहे बरं का. आता इथं 8 आले, 7 आले, तर 0, इथं 3 आले, तर 0 आणि इथं आले 5. बघा उत्तर काय आलं तुमचं 5030.78, 5030.78. मी इथं बघा हा दुसरा पर्याय आहे, हे तुमचं काय होईल उत्तर येईल. बघा यालाच बघा हे 7चे 10 ते याला 7 दशांश 800 म्हणजे 8 सहस्त्रांश अशा पद्धतीने मराठीमध्ये त्याचं काय केलं असतं, त्याला मराठीमध्ये म्हटलं जातं. बघा अशा पद्धतीचा प्रश्न 2019 साली आला होता. आता कदाचित चालू वर्षीसुद्धा येऊ शकतो, गेल्या वर्षी तो आला नाही, पण या पद्धतीचा प्रश्न या वर्षी मात्र येऊ शकतो.